नमस्कार मित्रांनो, उद्याची मैदाने म्हणजे अपशिंगे आणि निढळ येथे होत आहेत. तर अपशिंगे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथे एक आदत एक बैल असे मैदान होणार आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी टू व्हीलरचे बक्षीस आहे आणि ही टू व्हीलर गाडा मालकाच्या नावावर करून देण्यात येईल असे आयोजकांचे म्हणणे आहे. एकूणच या मैदानावर बरीचशी बक्षिसे आहेत आणि या मैदानावर प्रवेश फी असणार आहे ती एक हजार रुपये. त्यानंतर ओपनचे भव्य असे मैदान हो होत आहे ते म्हणजे निढळ तालुका खटाव जिल्हा सातारा येथे आणि या मैदानावर पहिल्या क्रमांकासाठी एक लाख रुपये आहेत, दुसऱ्या क्रमांकासाठी पंच्याहत्तर, तिसऱ्यासाठी एक्कावन्न हजार, चौथ्यासाठी एकतीस हजार, पाचव्यासाठी पंधरा, सहाव्यासाठी दहा अशा प्रकारे एकूण या मैदानावर दहा बक्षिसे असणार आहेत. तर मित्रांनो, उद्याही दोन मैदाने होत आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.